नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आम्हाला हालरनी दाणं बरडून घ्यायची ते, त्यासाठी आज ही गाय गडबडत चालली आहे. आता पोरं पण पोरांचं उराकलं नाश्ता आहे केला, आता पोरं पण निघालते शाळेत. बरीच पोरं आहेत ना, बरंच लांब गावामध्ये जायला लागतं. जवळजवळ 2.5-3 किलोमीटर येतो आमच्यापासून गावला आम्ही. तर निघालते आता शाळेत. मग काकू तुमची किती पोरं आहेत?
आमची तीन पोरी आहेत.
होय, कितवीला आहेत?
एक तिसरीला, एक दुसरीला, एक पहिलीला.
<laughs> तर ही अशी बारकाली पोरं मग त्यांना लवकर निघायला लागतं इथून. म्हणजे जर 11 वाजता शाळा असेल तर इथनं त्यांना 9, 9:30लाच निघायला लागते. कारण पोरांना म्हणजे ती काय खेळत भांडणं करत हसत असे गावामध्ये जाते. होय वा नाही?
हा.
काय चाललंय तुझी काय गडबड आज?
आज दान करायचं, त्यामुळे स्वयंपाक उरकायचं.
होय, आज म्हणजे हालर आलाय, म्हणजे दाना करायची मशीन, त्यामुळं लय गडबड असते. कारण तुमचं काकू झालं दान?
झालं, एका वावरातलं केलं आज, एकातले आणले फोडून.
होय, ही गावाकडे शेतकऱ्याची अशी गाय गडबडत असते आणि त्यांना मग ही पोरं पण गावात नेऊन सोडवता येत नाही, कारण कामं लय असते. ही पहिलीची पोरं पण चालत जाते, कारण इथं अंगणवाडी बालवाडी नसल्यामुळं आमच्या सागरचं पण कधी शाळेत तर कधी घरी. <laughs> तर निघालते आता पोरं उराकली, उराकलं सगळ्यांना. हा,
आता व्यवस्थित जा काढून.
तर आता चालली गाय गडबडत. मशीनवाला पण आलते, तर ते म्हणते ते घ्या उरकून. त्यांना पण पुढच्या ऑर्डर असतात, म्हणजे दुसऱ्यांचं मुडं खाळ्यावनं ती मशीन न्यायला लागते. गेली ना पोरं सागर, आता तू एकटाच राहिला. बिराजी गेला तिकडं मुडा उघडायला कांसाचा, म्हणजे खाळ्यावला. मग तुला काय आज गडबड?
आज बाजरी काढायची, आपलं दान करायचं.
<laughs> अजून बाजरीच काढायचं लक्षात ये वाटतं. काय राहिलं? हा, हालरवालं पण मालक आलं, आता घ्यायचे ते दहान करून. नमस्कार, <laughs> लय लवकर आलं.
लवकर आता तुमची बाजरी करायची लवकर, पावसा पाणी लवकर उठायला हा हा
होय होय,
आलोय का लवकर आलोय? तुमच्या भरण्यांचा काल कार्यक्रम होता, त्याच्यामुळे आज उशीर आलो ना.
हा ना. तर हे गावातलंच आहेत आपलं, म्हणजे तिकडं कापडदाऱ्यामध्ये राहतात.
बांधकाम कोणी केले?
तर मानाने मस्त बाकी आता चहा केला.
असं होय.
तुम्हाला प्यायचं आहे?
हा दे थोडासा आता पाहुणे संग.
नाही म्हणजे ते
बोंबलाचं कोरड्यात चाललंय ना आपलं, काय गडबड आहे आज हा?
बॉम्बला करायचं आता. हा, आणि हे आपल्या हळवाल्या दादांना बी ते वर्षात नाही का, त्यांना दुसरं काहीतरी करायला लागेल.
ते दरवर्षी आमच्या इथं म्हणजे त्याचं म्हणजे एक <laughs> जेवण असतंच ते शाकाहारी.
आता गाय गाय हे करते, मग आत्या येते नाही तर आत्याला लावायला लागेल भाकरीला देते.
कांदा घेतला होता बाजून, मला चहा दे.
आता येते भाकरी करायला. आता कालवान झाली, पोरांचं दिलं बरोबर.
पोरांची चिलबिल गेली माझं, त्यांचा
गेली गेली, त्यांचं लय राडा असतो. सकाळच्या पारी ते आली उरकून द्यायला लागतं, मग ते उरकून दिलं.
फोटो दिले ना काढून त्यांना,
काढलं येडं वाकडं दाजीने.
<laughs> सरांना लागते रे वाटतं.
हो,
कोणा कोणाचं काढलं?
सगळे पोरं काढली.
होय, तुला जण दोघी जण?
हा, ते त्यांच्या बरं.
ज्या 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 त्याची आई पाहिजे त्याच्याबरोबर.
काय कुणाची असली तरी चालते म्हणले म्हणली पोरं, मग काय माहित.
चालतंय का? आता चहा दे. आता हे बाणायचं चुलीवर अगदी मस्त बाकी हे कोरड्यात चाललंय बॉम्बलाच.
घ्या की उरकून तुम्ही.
आता मी बाकी सगळं उरकले, कोकराला खाया ठेवलं.
हो.
हा.
हा.
सकाळच्या बरे कोकराला खाया ठेवायला लागतं खुराक, परत पाला आणायचा, त्यांना पाजायची बरीच मेहनत असते. जेवढी तिकडं वाढेल आहे त्याच्यावर मग आता डबल झाली मेहनत ही. नाही होय? शेतातलं पण काम.
चालायचं आता, वावरातलं बघितलं पाहिजे, वावरातलं महत्वाचं. ते काम म्हणजे कायमच असतं ना.
हा ना.
आणि केलं तरच होतं शेतातलं, नाही केल्या होणारच नाही ना. असं बी सगळी कामं केली तरच जमत या.
दादाचं ना
नुसतं योगधंदा करून नाही जमत शेतकऱ्याला झालं, मेंढरवाल्याला झालं.
दादाचं आणि पाहुण्याचं चाललंय आतमध्ये घर बघायचं. <laughs> बरं दिसत ना आलं ना ते.
हा. डबल तिकडं कसं.
त्यांचं वर्षातून दोन फेऱ्या असतात आमच्याकडं, एकदा ज्वारीच्या सीजनला ज्वारी आणि गहू, आणि आता परत ह्या बाजरी या सीजनला. आणि बरंच वर्षापासून दादा म्हणते 25-30 वर्षापासून म्हणजे तेच आपलं हालरने दाना करतात. मस्त बाकी बाणाने कांदा तोडून घेतलाय, त्याचा टाकते बॉम्बला मध्ये. आता हालरवालं दादा ते म्हणजे शाकाहारी असल्यामुळं ना तर काय मस्त बाकी झालं असतं या.
हा.
त्यांना आता दुसरं करायला लागत.
त्यांना दुसरं आता करते.
आहे मग काय गडबड आहे आज?
दान करायला जायचंय, ते मिसनवाला आली ते ना.
होय.
हा, त्याच्यामुळे आता उरकून जायचं पटकन दान करायला.
बर बर, उरका चला. बघितलं ना घर?
होय, एक नंबर घर बांधलंय आम्ही.
बरं झालंय ना?
आजच आलोय मी, मला वाटतंय जवळजवळ हा, आजच नाही बाजरीला चालतो मी. ज्वारीला कुठं होतं, ज्वारीच्या टायमिंगला गडबडच असते तेवढी. चला.
हा चला चला, आलो मागून.
या या लवकर या.
दादा ते पुढे गेले आता. सागर तुझं काय चाललंय? तू येणार आहे कंस व्हायला? कंस व्हायला येणार आहे ना? हा तू गामेले वायाच्या. हा.
नाही फोन करेल मी तसा बाजरी झालं.
आयला हवा काय कमी झाली काय हो? होय हो, हवा कमी आहे काय?
हा. बाजरी तुमच्या नाही केले का अजून? नाही.
मग बिराजी लय गडबड आहे.
हा, दाणा करायचेत ना, दाणे करायचे.
हा.
पंप फिरत झाला काय हो?
पंप आहे का?
कशी आणलं होतं, ट्रॅक्टरने का बैलाने?
ट्रॅक्टरने आणलाय.
जा सागर, पंप घेऊन पळ.
त्याला कुठला पंप येतोय?
आहे तिथं बाहेर जा.
आपल्या सायकलच्या पंपाने जमल.
हा तुझा
मार, तू हाक मार गेला येताना आण म्हणा.
कंस पण मस्त बाकी आता वाळली ते
हा, मार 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 सांग म्हणा.
घ्यायची ते आता दानं करून मशीनवर.
जा जा, पंप आणा सांगितलं मला.
कागद बघा कंच मोकळं.
लय जुनी मशीन नाही बिराजी.
लय दोन्ही मला आठवतं तशी हीच मशीन.
हा ना, 1992 ना.
92 पासूनची.
92 म्हणजे माझ्या नंतर जन्मानंतर 2 वर्षांनी घेतली.
हा.
ते घ्या.
जन्मानंतर 2 वर्ष.
काय काय आता ट्रॅक्टरवर पण चालवतात नाही दाना म्हणलं लय गडबड ना दादा.
हम्म.
पहिल्यापासून
गडबड म्हणजे पावसा पाण्याचा दिवस असतात.
हा ना.
पाऊस जर पळा चालू झाला ना तर मग कसं करतात?
<laughs> काही एक टायमाला का करता असं वर टाकून दान करायला
नाही नाही, काय नाही, दाखवून ठेवायला कागद टाकून जाते
पण काही एक टायमाला चालू मध्ये थोडंसं राहिलं.
चालू म्हणजे. पण एखादी वळवाचा पाऊस असतो आणि आज रापरले
वातावरण तसंच झालंय, रापण्याजोगं झालंय.
ह्या मशीनचं नाव काय आहे?
शर्पा.
शार्पा का?
शर्पा.
हे पंजाबवरून आणले का कुठून?
हा.
पंजाबला जास्त मशीन आहेत.
नाही नाही, जेजुरी आपली सासवडून नेली.
सासवडवरून आणली, पण कंपनी तिकडेच असणार आहे.
कंपनी तिकडेच आहे.
ते कोण दलाल असेल त्यांनी आणलं.
नाही, पंचायतीमध्ये आणली.
हा ना.
ए बाळा जा की.
पंचायतीमध्ये.
हाक मारून सांग की जरा का काय कसं कंटाळा सांगतो.
ही एकदमच जुनी मशीन आहे. आता आपल्याला अशी मशीन म्हणजे घ्यायला पण नाही भेटायची आणि बघायला पण नाही भेटायची.
पालक पालक
1992 साली घेतली म्हणजे बरंच वर्ष झाली.
जुनी आहे, जुना जुना मॉडेल आहे.
त्याच्या अगोदर कसं काय दानं करत होती लोक?
पहिला
त्याच्या अगोदर अशीच मशीन होती, फक्त पाणी ना पाणी आपलं बॅरल असायचं आणि बॅरल मशीनीला बॅरल लावायचा आणि ते पाण्यावर इंजिन असायचं.
हा, असं असं का?
हा,
आणि त्याच्या अगोदर
त्याच्या दोन बैल
त्याच्या अगोदर बैलांनी खळ, हा खळ करायचं आणि खळ्यानं करून हे करायचं.
हा ना.
खाल्या बरडीत होते बाबा.
खळ्या वरडत होती त्यावेळेस. खळ करायचं, खळ करायचं आणि मग बैलांनी मळायचं.
बैलाने खोरवात असेल.
मस्त बाकी कंस पण वाळले ते दाणं पडते ते का?
हा पहिल्या दिवशी काढलं ना एक वावर, त्याला 12 दिवस झाले.
हा,
दुसऱ्या दिवशी काढलं त्याला 11 दिवस झाले. तिसऱ्या दिवशी काढलं त्याला 10 दिवस झाले. हे काय एकदम कडक झाले, पार मूर्ती कडक.
नाही, असं दाणं कसं काय पडते ते हातावर घेतल्यावर?
दाणं काय दाणं काय रे बाबा, दाणं पडणार आहे का?
हा, म्हणजे मशीन वाल्याला पण त्रास झाला नाही पाहिजे.
बसवायला का का त्रास होतोच पाऊस काढायचा.
<laughs> बरं वाळलेत ना?
हा, चांगली वाढत.
हम्म.
औंधा आता आता नाही कुठंच नसेल औंधा, पाऊसच नाही एवढा.
नाही ना, हे काय
हा,
औंधा जेवढे धान्य केले ना लोकांनी मशिनीवाल्यांना
एक नंबर बाजरी पडते
<laughs> कंस बरी येतं का?
औंधा हाल झाले.
बरी म्हणजे एक नंबर कंस येते काय त्याला.
पाखराने वाज मुसायामध्ये होतं बरं का.
हा
पाखरांनी तिथं पाखरं सोकली का तिथलं पाखरं हालत नाही.
हा. अहो, ऊसाच्या तिथं भाकरी एकच नंबर राहते, कारण का त्यांना तरी पण नाही तर एवढी खबर दळली तुमची भाकर.
सुला पण आली आता.
आणताना पाऊस चालू झाला, ती चालू झाला ती तशीच ठेवली उन्हाळभर.
सगळे माणसं आता येणार आता दाना करायला.
त्यांना डाळून टाकली, डाळून नाही उकळून टाकला. तुला करतो करतोय
करत नाही, चाळलं होतं.
काय आणलं?
हे जरा काय तार लागते ते आणि पंप.
जमल का ते?
मोठी जाड आणायला सांगितली, बारीक तुकडे काय
काय नाही, काय साधन असल्यावर बरं पडते.
बंगारा.
<laughs> आयडिया भारी आहे.
बसली का?
चालेल कंस भरायचं आता?
चाललं तर काय पुढे का कळशी
इथं बाबा पडलं.
होय का सुद्धा कळशी पुढे
आलं मी उभा राहायचं कोण?
सागरचं काय दाणा खायचं चालेल का कंस भरायचं?
त्याचा दाणा पाडून खायचा चाललं.
हा ना,
वर उभा राहतो का खाली?
ते खालीच आहे, खालीच आहे गडीभर.
मी जरा खाली राहतो.
या, राबील येतं.
चालतंय. ए पाणी प्या की.
पाणी आणा एक एक लिटर.
हा पाणी घ्या सगळ्यांनी, एक
<laughs> परत
आपल्याला नाही ना
एक लिटर डिझेल हाना, पटा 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 पटा.
पाणी प्यायला वेळ नाही.
पाणी प्या.
कोणाला पाणी नाही पियाचं काय नाही.
कसं होतं, परत पाणी प्यायला टायमिंग नाही सापडत, चालू झालं एकदा.
मग काय
चला चला चला.
पुढं चालतं का असं उलट फिरतं असं चालतं?
पालच आपल्या इकडे मागे घ्यायचं, हे पाल वर तोडायचं.
एक एक पोत किती आता बसते धान्य?
असं 60 50 70 80 बस 80च्या आत, 50च्या पुढचे ना 80च्या आत.
असं 50च्या पुढचं जे माझं
वजन आहे मला
ओलं होईल जरा.
असेल ना,
पण किती किलो आहे का?
हे पावडरच्या असत्या पिशव्या. 80 किलो बघ.
70 80 70 80.
इथं लावून घ्यायचं पोत.
काय बोलू, चला.
थांबा एक मिनिट.
काय बरोबर नाही, 80ला तर 75ला तर कमीच नाही पडू शकत.
नाही
काय प्रॉब्लेम होते का?
नाही काय होतं पहिल्यांदा फिरवायचं म्हणलं.
हम्म.
आणि त्या कागदा बस माझ्यात तुझ्यासारखं राजे कोणाचंच नाही. आणि मोहर पण नाही जात.
फिरू बस बस.
पट्टा बदलला होता जरा.
कडा
नाही नवीन आहे ना. तर आपली हे करून मारायची तुला म्हणजे इथं धान्य पोझिशन लावायची, पुढे खालच्या पेंड्या काढायच्या.
आता खुल्लं फिरल.
हा लाव की.
या लुंग्या इथं पुढं आले की याला लुंग्या म्हणायचं. मशीनून बाहेर आले की दाणे एका साईडला आणि लुंग्या दुसऱ्या साईडला. चाललंय इकडं आता बांधायचं आणि तुला दर पकडा आणि ते गमेले भरायची. कशी काय बाजरी होती दादा? हा.
एक नंबर आहे, एक नंबर. हलर जुना आहे ना, एक नंबर आहे. जुना हलर असल्यामुळे एक नंबर निघतंय.
लय बाहेर निघते, लुंग्या बिंग्या अजिबात नाही.
हा, हे इंजन आहे ना.
हा.
पायामध्ये दुरी आहे, त्याच्यामुळे मापात चालवायला लागलो. ड्रायव्हर जुना ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर पण जुना आहे.
पर बाणाय बसूनच भरायला लागली. बरोबर नाही, पर बसूनच भरायला लागली सांग.
7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. तेव्हा बात ते 14 घेणार आहे आणि मग वाळल्यानंतर 13च भरते.
हा ते वाळते ना मग.
14 14.5 पुती झाली ते सगळी.
माझी यंदा बाजरीला उतार कमीच आहे.
उतार नाही, बाजरी पण कमी होती ना.
बाजरी कमी होती. चला.
कशी काय बाजरी पण? <laughs>
बाजरी चांगली आहे बोरासारखी मस्त, पण बाय दाट झाल्यामुळे बारकाट आहे.
आता जाकायचं गडीभर आणि परत माघार यायचं वाळू घालाय.
हो शेतो बी आपण गेलो ना आलो शेतुला तरी वाईट गार हटले ना.
हा ना, बाना बरी झाली ना बाजरी.
आभाळ आले, मस्त झाले.
किती झाली तरी आपल्याला थोडीच वाटते.
जेवायचं आता कसं बाजरी केली बरंच उशीर. किती वाजले मामा?
25 पोत झालं ते म्हणणार कमीच झाली.
गेल्या वर्षी किती झाली ती?
गेल्या वर्षी लय झाली पण चांगली 25 कसं होईल चालते
गेल्या वर्षी लय झाली होती.
मामा वाजल्या किती वाजल्या
पण डबल होती गेल्या साली.
तर आता गडीभर
किती?
नाही आज दोन वावर कमी होती.
झाकून ठेवायचं, मग परत खाली वतायच्या.
चला पोटात गाव कोकायला लागलं, भुका लागल्या ते.
तर मस्त बाकी बाजरी झाली.
एक वाजले.
ट्रॅक्टरचं पण चाक पंक्चर झालं, ते आता त्यांना घेऊन जायचे गावात.
10ला चालू केलं तर 10ला करेल, 10 वाजता.
1 वाजली.
हम्म.
चला
एक वाजले. चला चालेल, चला घरी जेवण करा.
हा 1 वाजले.
चला आता पटापट. चला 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 पटापट.
चला चला.
राहू दे.
आता ह्या साईडला ह्या सगळ्या लुंगी आहेत हा. त्याचं खाकरं भेंड ज्वारीचं ते खाती तर हे नाही
येत नाही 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 म्हणते पाच पाहिलं.
हे घ्या, हे घ्या,
काय.
इमानदाराने केलं ना तिथं,
घ्या वाटे.
हा
इमानदाराने केलं ते नीट.
हा
पाच पाहिल्या बरोबर कोंबड्या 6 महिना खाते मग खाते.
असं ना.
काय पाहिजे मामा तुम्हाला? साखर आले
काय नाही आता ते ह्याला दे आणि पहिले
काका पापड माझा होता मला एक दूर. काय आता त्या दूर ती लाकडं पापड वाजती ते दूरच हे झाला.
काय चाललंय बाना? घोटाळला ना.
मग काय तर लावले एक.
म्हणजे आता पाऊस तर नव्हता इथं उतरलेला, कसं हम्म?
मग सांगतो तुम्हाला मग
तर आता हे पोते आम्ही उचलून इकडं टाकायचे वाळा आपल्याला. तर आता थोडं ऊन पण पडलंय, म्हणजे तापली की परत मग पोत्यात एकदा भरून ठेवायची, मग आपली थापी घरात लावून ठेवायची.
इथं नाही.
आता आम्ही एक एक पोत आणतो इकडं खाली करायला. सगळी पोती धावून वाचायची ते आम्हाला बरीच मेहनत आहे.
लांब लांब घेऊन
आता वाळवाय 2 दिवस तरी पण ऊन नाही एवढं चांगलं ना आता. ते टाक पेंड्या सगळा.
सागरचं पण गाड्याचं दान पांगवायचं चाललंय. आता 2 दिवस वाळवायची आणि मग परत मग पोती भरून घरामध्ये नेऊन ठेवायची.
ते आळावर कर.
आता जागेवर जिथं वाळतील हे आता पोती भरली म्हणजे डायरेक्ट ती जशील.
तोंडाला पॅक ठेवायची माचोळीवर हाती लावून.
आहे कसं काय दाणं वाटते ते?
चांगला आहे ते दान.
होय,
मग काय.
अंदा तुला ना
घरामध्ये दाणं असलं तरच जरा बरं वाटतं.
हा.
दाना असेल तो शाना,
हा
दाना असेल तर शाना, नाही तर काय आता शेतकरी दाना नसलो काय खायचं बहुत बघायची बारी याची.
ना.
ते तर तसं वाढलं तर पाल राहिला असतं.
सागर सागर सांडल.
तू गप सागर, तू गप. घरात पोरा असावा, दान मोठी मोठी नसावा. घरात पोरा असावा, दान मोठी नसावा.
लवान पण तिकडे पाहिजे बिल्या बिल्या नाही.
बाजरीला किती वेळा हात लागतोय दादा पेरल्यापासून?
पेरल्यावर खुरपायची, मग पाणी द्यायचं, मग पाणी देऊन 2-3 पाणी दिली की काढायची, खोडायची, आणायची का मग लय बाऱ्या
<laughs>
समध्या गोष्टी हात लागल्याशिवाय कुठल्याच नाही.
आणि हाताला टकन मग मिळते भाकर. हा भाकर मिळवायसाठी लय अगदी संघर्ष करावा लागतोय.
मग काय समध्या गोष्टीची
पाणी घेऊन येतो का आपल्या आईला
सागरकडे खेळतोय बाजरीचा.
बाटली भरून.
जरा 1-2 बारा येळात ना हात फिरवायचा बरं का म्हातारी.
ऊन पडलं पाहिजे, नुसतं मोकळा फिरवून काय करता.
आणि पाऊस आला ना आला, पावसाच्या आधी दाखवून झाला पाहिजे.
हा.
कागद आधी दा असं ठेव ठेव.
सागर कसं काय वाटतंय बाजरीत? हा ना, पाणी घेऊन ये जायला.
अरे
बाटली भरून आण म्हणा, ऐकून जा. बाटली भरून आण म्हणा, नाही.
आता मला पण जायचं मेंढरा घेऊन.
ती बाजरी पहिल्या राशीची आहे, ती पहिल्या राशीतली आहे आणि तेव्हाच मागणं राशीतनं झाली ती.
हा
थोडं त्यात काय येतो कचरा हलून घ्या, यो कुठं यो अर्धा खडा तुकला लावू का.
ती बरोबर असं काढायला लागते बाजरी.
निवड केली ना आपण.
बाजरी बोरा का त्याच्या.
आता माणसं आपली भरपूर असल्यामुळे खायला भरपूरच लागते, भाकरी भात
हा ना, एक वर्ष नाही पाऊस पडला तरी धान्य पुरलं पाहिलं.
पुरलं पाहिजे.
असा कोठारा शेतकऱ्याच्या घरामध्ये असतो बरं आहे.
आता आपल्या पोती घरामध्ये 15 ते 18 पोती समधी गहू ते हरभरा.
आता ना हा
राम दे, राम दे बाळाची, राम दे जा.
हो हो,
राहू दे जा, ये पाणी घेऊन आयला.
गहू 18 पोती गहू आणि ते दोन तिन्ही मिळून गहू हरभरा ज्वारी बाजरी.
जेवढं घरचं धान्य असेल एवढं बरं वाटत असेल.
मग एकाच
आपण एकाच धान्य नाही ना घेतलं दादा अजून.
कवाच जसं शेती करतोय ना तशी नाही घेत का बाबा.
हा
मग लय असं दादा युक्त पण आवड टाइमला युक्त बाजार वाढल तवा तवर इकत नाही. विकायची असली तर दुसरं पीक आलं ना अवसानात मग विकायची बाबा. आता आपल्या होत्याला बाजूवारी होईल 4 पोती.
हरभरा होते काय गहू होते.
ह्या वर्षी जरा ऊस लावला वावरात.
ऊसामुळे औंधाबाद कमी झाली.
त्यात गेल्या वर्षी जास्त बाजरी होती.
औंधाबाद.
काय काय वावर म्हणजे तालीची तर त्यांना अजून वापसाच नाही.
ही बाजरी 9.5 पांडात नाही बाबा.
हा.
9.5 पांडात नाही बाजरी आता.
हे ना 9.5 पांढ शेत आहे, त्यातच बाजरी केलेली.
साडेनऊ पांड.
हा, इथं धान्याच्या आणि मेथीच्या वावरात जर बाजरी केली असती रे, लय झाली असती मग. 25-30 पोतं झालं असतं सगळं.
नाही जर मोरल्या वर्षी केली का बाजरी आपली थोडी केली, चार दोन पोती जरी झाली तर आपल्याला दाण्याला दाणं लागते दिसते.
हा.
मोरल्या वर्षी आता जो ऊस लय असला ना,
आता ऊस केल्यावर ना मग बाजरीला रानं कमी पडतील ना.
बाजरी कमी करायची. बाजरी मोरल्या वर्षी कमीच करायची.
बाजरी थोडीच करायची हो मोरल्या वर्षी, ऊस करायचा आता जास्त.
तर आई आणि दादा पण आता खुश इथं, बाजरी चांगल्यापैकी झाली.
अरे पांडुरंगा, चला जाऊन येता मेंढ्या जाऊन येता रानात.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.